अजून किती दिवस बीसीसीआय फक्त लेजंड्स आहेत म्हणून यांना खेळवणार? यांच्यामुळे टीमचं नुकसान होतंय, यंग प्लेयर्सची जागा जाते. आता बीसीसीआयनं यांना रिटायर व्हायला सांगण्यापेक्षा यांनीच स्वतः रिटायर व्हायला पाहिजे. लोड घेऊ नका, हे माझं मत नाहीये. सोशल मीडियावर पोस्ट दिसली, मी ट्रान्सलेट करून सांगितली. आता तसं या पोस्टबद्दल पण विशेष काही वाटायचं कारण नव्हतं, पण 2 दिवस आधी जे कार्यकर्ते रोहित आणि कोहली खेळणार तो दिवस म्हणजे खरी दिवाळी, संडे the king plays, हो मागं बाप आलाय रन करायला असल्या पोस्ट टाकत होते, त्यांनीच आता कोहलीचा फोटो टाकून कधी सुधारणार हा प्रश्न विचारायला सुरुवात केली. कोहली आणि रोहित शर्मा इतकी वर्ष झाली खेळतायत. कोहली आणि रोहित शर्मा इतक्या वेळा यशस्वी ठरले तितक्या वेळा अपयशी सुद्धा ठरले. पण ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या पहिल्या मॅचमधलं दोघांचं अपयश तेवढं डोळ्यावर आलं आणि चर्चा सुरू झाली वाघाची शेळी झाल्याची. पण हे दुर्मिळ अपयश आलं कशामुळे आणि एका अपयशाची एवढी चर्चा कशामुळे होतीये, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आता मॅचमध्ये झालं काय, तर टीम इंडियाची पहिली बॅटिंग आली आणि अपेक्षेप्रमाणे रोहित शर्मा स्ट्राईकला आला. समोर स्टार्क होता. रोहितनं पहिल्याच बॉलला रन काढून चांगली सुरुवात केली. त्यानंतर तिसऱ्या ओव्हरला तो पुन्हा स्ट्राईकला आला आणि स्टार्कनं पुढ्यात दिलेल्या बॉलला कडक ड्राईव्ह मारला, एकदम ट्रेसर बुलेट. रोहितची झलक इथं दिसली. आज मोठा स्कोर होणार वाटलं, कारण रोहित स्टार्कला फोडायच्या मूडमध्ये होता. पण अशातच पिक्चरमध्ये हेझलवूड आला, रोहितला बीट केलं आणि एक्स्ट्रा बाउन्सवर चकवलं. रोहितच्या कमबॅकला 8 रन्सवर फुलस्टॉप बसला. मग मैदानावर कोहली साहेब आले. मोसम पकडायला त्यांना 7 बॉल लागले आणि 8व्या बॉलवर घात झाला. बॅकवर्ड पॉइंटला कोनोलीनं कडक कॅच काढला, तरी कोहलीनं शॉट खेळला, तो बॉल आउटसाइड ऑफ पडलेला. बहुत काय बोलणे. कोहली शून्यावर गेला आणि फटाक्यांची पिशवी उघडण्याआधीच आज सरकवावी लागली. पण कोहली आणि रोहित म्हणजे एकमेकांना पूरक, एक चालला नाही तरी दुसरा चालणार आणि त्यातही ऑस्ट्रेलिया विरुद्ध दोघं एकाच वेळी चालणार हा इतिहास. पण मग आज मोक्याच्या क्षणी वाघांची शेळी का झाली? तर पहिला विषय आहे मॅच प्रॅक्टिसचा. चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल झाली मार्च 2025मध्ये. त्यानंतर जवळपास 7 महिन्यांनी हे दोघं मॅचमध्ये खेळायला उतरले. आता अर्थात रोहित शर्मानं मुंबईत शिवाजी पार्कला प्रॅक्टिस केली. खतरनाक वजन कमी करत रोहित फिट दिसायला लागला. प्रॅक्टिसमध्ये सहज उचलून मारत होता. त्यात अभिषेक नायर सोबत प्रॅक्टिस म्हणजे कमबॅकची स्क्रिप्ट, दुसरा दिनेश कार्तिकच होणार असं वाटायला लागलं. तिकडे विराट कोहलीनं सुद्धा लंडनमध्ये इंडोर प्रॅक्टिस केल्याचे फोटो आले होते. कोहली मुळातच टच हरवेल असा प्लेअर नाहीये, पण प्रॅक्टिस आणि मॅच यात थोडा फरक असतो. मॅचची सिच्युएशन, मॅचचं प्रेशर, समोरच्या बॉलरची ताकद यात एक लाईन असतेच आणि हेच मॅच प्रॅक्टिस नसणं या दोघांनी खुलून न खेळण्याचं कारण वाटलं. रोहितनं सुरुवातीपासून अटॅक मोड ऑन केला नाही, त्यानं मोठे शॉट खेळायचे प्रयत्न केले पण ते कनेक्ट झाले नाहीत. दुसरीकडे कोहलीने ड्राईव्ह मारायचा ट्राय केला, काही तटवल्या सुद्धा, पण त्यात कोहलीचा फील आला नाही. बऱ्याच महिन्यांनी मॅचमध्ये उतरल्यानं आणि तो जुना टच न सापडल्यानं वाघांची शेळी झाल्याचं पाहायला मिळालं. दुसरा विषय आहे परफॉर्मन्स प्रेशरचा. ऑस्ट्रेलिया त्या वनडे सिरीजची जाहिरात काय सुरू आहे, तर कोहली आणि रोहितची शेवटची ऑस्ट्रेलिया टूर.
आता या दोघांचं वय बघता ते पुढची ऑस्ट्रेलिया टूर खेळतील का नाही ही शंका रास्त आहे. पण शेवटच्या ऑस्ट्रेलिया टूरपेक्षा जास्त चर्चा ही कोहली रोहितची शेवटची वन डे सिरीज आहे का या गोष्टीची आहे. बाहेर एवढ्या चर्चा सुरू असताना या गोष्टीचं प्रेशर या दोघांवर असणं सुद्धा स्वाभाविक आहे, ज्याची झलक पहिल्या मॅचमध्ये दिसल्याची चर्चा झाली. कारण ऑस्ट्रेलिया सिरीजमध्ये यशस्वी होणं गरजेचं का आहे, तर या 3 मॅचेसमधला परफॉर्मन्स रोहित आणि कोहलीचं भविष्य ठरवणार आहे. या परफॉर्मन्सवर दोघांना पुढच्या सिरीजमध्ये चान्स मिळणार का नाही, या दोघांना वर्ल्ड कपपर्यंत संधी मिळणार का नाही हे अवलंबून असेल. सिलेक्शन कमिटीकडून या दोघांनी पुन्हा डोमेस्टिक क्रिकेट खेळावं असा सल्ला देण्यात आल्याच्या बातम्या आल्या होत्या. आता हे सगळं टाळायचं असेल तर दोघांना तिन्ही मॅचेसमध्ये परफॉर्मन्स करणं गरजेचं आहे. ज्या प्लेयर्सनं इतके वर्ष रेकॉर्ड केले, ज्या दोन प्लेयर्सनं खोऱ्यानं रन्स केले, त्यांची प्रत्येक इनिंग आता क्लोजली फॉलो केली जाते. एक चांगला बॉल, एक चुकीचा शॉट आपलं वर्ल्ड कप ड्रीम मोडू शकतो याची जाणीव या दोघांना आहे आणि हीच गोष्ट प्रेशर वाढवणारी आहे. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या पहिल्या मॅचमध्ये रिदम न सापडल्यानं हे प्रेशर वाढत गेलं आणि एक चांगला बॉल रोहितला आणि एक चूक कोहलीला महागात पडली. आता अडचणीचा ठरलेला तिसरा विषय म्हणजे या दोघांनीही जुन्या चुका रिपीट केल्या. रोहितनं पहिल्या काही ओव्हर सेटल होऊ, मग अंदाज घेऊन निवांत खेळू हा पॅटर्न कधीच सोडून दिलाय. त्याची सिस्टीम पहिल्या बॉलपासून मारणं अशीच तयार झाली. आजच्या मॅचमध्ये तो पहिले काही बॉल जरा शांततेत खेळला, पण पहिल्या ओव्हरच्या शेवटच्या बॉलला त्यानं मोठा शॉट खेळायचा प्रयत्न केला जो मिस झाला. त्यानंतर दुसरी ओव्हर रोहित स्ट्राईकला आला नाही. तिसऱ्या ओव्हरला स्टार्कला कडक फोर मारली, त्या ओव्हरला चांगले रनसुद्धा आले होते, त्यामुळे प्रेशर घ्यायची तशी गरज नव्हती. पण हे प्रेशर बिल्ड झालं हेझलवूडनं टाकलेला चौथ्या ओव्हरला. पहिला बॉल रोहितनं सोडून दिला, विषय निवांत होता, पण पुढचाच बॉल रोहितनं मारायचा प्रयत्न केला पण मिस झाला. त्यानंतर रोहित डिफेंड करायला गेला पण बॉल जवळून निघून गेला, हाही मिस. सलग 3 बॉल रन आले नव्हते, त्यातही बॉल बॅटला कनेक्ट होत नव्हता. चौथ्या बॉलला हेझलवूडनं टप्पा मागे घेतला, एक्स्ट्रा बाउन्सचा फायदा घेतला आणि रोहित चकला. रोहितनं रन्स आले नसल्याचं प्रेशर घेतलं आणि गेम फिरला. रोहितसाठी हेझलवूडचा सेटअप भारी होता. 3 बॉल पुढ्यात टाकले, चौथा मागे घेतला, एक्स्ट्रा बाउन्सवर रोहित आउट. मग आला कोहली. पहिल्याच बॉलला लेग बाय आल्यानं प्रेशर रिलीज झालं असं वाटलं खरं, पण मग स्टार्क वर्सेस कोहली असा सामना झाला आणि स्टार्कनं कोहलीला मेडन ओव्हर टाकली. यात पॉझिटिव्ह गोष्ट एकच होती की कोहली फक्त एकदाच बीट झाला होता, त्यातही 3 बॉल आउटसाइड ऑफ आले होते आणि कोहलीनं तिन्ही बॉलला बॅट लावली होती. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या टेस्ट सिरीजमध्ये कोहलीचा सगळा लोचा याच आउटसाइड ऑफ स्टम्पच्या बॉलने केला होता, पण कोहलीनं हेच बॉल कॉन्फिडन्सने खेळले. कोहलीचा एज लागत नव्हता, पण स्टार्क पुन्हा आला, पुन्हा आउटसाइड ऑफचा बॉल आला आणि कोहलीनं ड्राईव्ह मारली, बॉल स्लाइस झाला आणि बॅकवर्ड पॉइंटला कडक कॅच निघाला. कोहली आउटसाइड ऑफचा बॉल खेळताना आउट झाला पुन्हा एकदा. दोघंही फेल झाल्यानंतर त्यांच्यावर टीका सुरू झाली. खराब खेळले, टच हरवलाय, संपले, तसं बरंच काही बोललं गेलं. पण मुळात अजून 2 मॅचेस बाकी आहेत. कोहली आणि रोहित दोघांचंही ऑस्ट्रेलियामधलं रेकॉर्ड भारी आहे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे या दोघांनी अनेक प्रेशर सिच्युएशनमध्ये खेळूनच स्वतःचं नाव मोठं केलंय. आजच्या मॅचचं बोलायचं झालं तर गिल, अय्यर यांनाही यश मिळालेलं नाही. ऑस्ट्रेलियन कंडिशन्समध्ये ढगाळ वातावरण आणि एक्स्ट्रा बाउन्स असताना पहिला डाव अवघड जाऊ शकतोच. कोहली आणि रोहितचं बोलायचं तर प्रेशर सिच्युएशन असतात तेव्हा दोघंही भारी खेळतात, हा इतिहास आहे. T20 world कपमध्ये रोहितनं ऑस्ट्रेलियाला आणि कोहलीनं आफ्रिकेला दणका दिला होता, तेव्हाही प्रेशर प्रचंड होतं. त्यामुळे एका मॅचमध्ये शेळी झाली असली तरी failure is part of the game, comeback दणक्यात होणार आहे. पुढच्या 2 मॅचेस सर्व्हायवलसाठीच्या असल्या तर हीच वेळ या दोघांनी जिंकण्यासाठी खेळण्याची आहे. बाकी लोड घ्यायचा विषय नाही, पण रोहित एक्स्ट्रा बाउन्सवर आणि कोहली आउटसाइड ऑफच्या बॉलवर आउट होताना बघून एवढंच वाटतं, बस मेरा दिल नहीं तुटना चाहिए खटाना भाई. तुम्हाला काय वाटतं, रोहित कोहली कमबॅक करतील का? तुमचा अंदाज कमेंट करून सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.